नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून VST Shakti 130 DI या मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहोत. हा power tiller मित्रांनो VST Shakti या कंपनीचा आहे आणि हा शेतीतील सर्व कामे करणारा पॉवरफुल power tiller आहे. याच्या साहाय्याने आपण शेतीतील अनेक प्रकारचे कामे करू शकणार आहे. मंडळी, जर का आपल्या शेती गुरुजी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली लाल अक्षरात सबस्क्राईब लिहिलेले बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्याच पुढे बेल बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपल्याला पाहण्यास मिळतील. मित्रांनो, सदर power tiller हा 13 HPमध्ये येतो आणि हा शेतीतील सर्व कामे करतो. हा power tiller जो आहे हा मजबूत आहे, शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. सध्या बाजारामध्ये आपण चायना तसेच लोकल अनेक प्रकारचे power tiller पाहत आहोत, परंतु मित्रांनो VST Shakti 130 DI हा power tiller हा खूप मजबूत आहे आणि जर का आपण ऊसामध्ये ऊसाची बांधणी करत असाल, माती लावण्याचे काम करत असाल, त्यासाठी हा power tiller खूप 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 उपयुक्त आहे. कारण हा मजबूत असल्यामुळे आपण जास्त प्रमाणात माती लावू शकतो, चांगल्या प्रकारे हा शेतीमध्ये काम करतो. मित्रांनो, याच्या इंजिनबद्दल माहिती म्हणाल तर मित्रांनो, हे जे इंजिन आहे ते horizontal 4 stroke single cylinder water cooled diesel engine आहे.
या power tiller चा टॉर्च 4.2 kg म्हणजे 1600 RPMवर काम करते. मॅक्झिमम HP म्हणाल तर 13 HPमध्ये येतं आणि 2400 RPMपर्यंत हे चालू शकते. तर जे काय कन्व्हर्टर सिस्टीम आहे ती मेकॅनिकल सेंट्रीफ्युगल टाईप सिस्टीम आहे. कूलिंग सिस्टीम म्हणाल तर condenser type thermo siphon cooling system याला देण्यात आलेले आहे. स्टेअरिंग सिस्टीम हँड क्रँकिंग आहे. याला जी काय बॅटरी वापरलेली आहे 12 वोल्टची बॅटरी वापरलेली आहे. याला जे काय आपण म्हणाल फ्यूल कोणतं वापरलं जातं म्हणजे तेल, त्याच्यासाठी डिझेल वापरलं जातं आणि याची जी काय टाकीची कपॅसिटी आहे ती 11 लिटरची कपॅसिटी आहे. तसेच मित्रांनो, याच्यासाठी काय जे काय ऑइल वापरलं जातं ते साधारणतः 2.8 लिटर सर्व्हिसिंगच्या वेळेस आपल्याला ऑइल चेंज करावं लागतं. तसेच एअर क्लिनरबद्दल म्हणाल तर multi stage oil bath type with cyclonic pre cleaner याला येतात. याचं जर मॉडेलचं नाव म्हणाल तर CT 85 आहे. टाईप साईड ड्राईव्ह रोटरी ट्रान्समिशनमध्ये येतो. याला फॉरवर्ड 6 स्पीड गिअर आहेत, रिव्हर्स 2 स्पीड गिअर आहेत आणि रोटरीसाठी 2 स्पीड्स आहेत, ऑप्शनल 4 स्पीड्स आहेत. Clutch multiple plate dry disc टाईपमध्ये येतो. हँडब्रेक ऑपरेटेड ह्याला आहेत. तसेच याचं वेट 280 kgपर्यंत आहे. याचा जर परफॉर्मन्स म्हणाल तर.